धुळे सुरत महामार्गावर भीषण अपघात, ट्रकने चिरडल्या वीस मेंढ्या. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील पानबारा गावाजवळ आज दिनांक अकरा ऑक्टोबर रोजी दुपारी अकरा वाजेच्या दरम्यान झालेल्या एका भीषण अपघातात सतरा मेंढ्या जागीच ठार झाल्याची घटना आहे. दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने भरधाव वेगात येणाऱ्या ट्रक क्रमांक जी जे वीस व्ही एक्केचाळीस एकोणसाठ या ट्रकच्या धडकेने वसदारा तालुका साक्री येथील रहिवासी गोपाल महारू हालवर यांच्या मालकीच्या वीस मेंढ्यांना चिरडले. या दुर्घटनेत सतरा मेंढ्यांचा जागीच मृत्यू झाला, तर चार ते पाच मेंढ्या जखमी झाल्या. अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक देवीदास वडघुले तसेच पोलीस कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास पोलीस करत आहेत. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी
साक्रीकडनं ट्रक येत होता, मेंढ्या रस्त्याने येत होत्या. रस्त्यामधून येताना डायरेक्ट ट्रकवाल्याचा ब्रेक न लागल्यामुळे वीस मेंढ्यांचं नुकसान झालं. त्याला शासनाने लवकरात लवकर भरपाई द्यावं. हे आमचा एकदम समाज एकदम गरीब समाज आहे. यात आमचे कर्तव्यदक्ष आमदार मंजुळाताई गावित यांनी देखील फोन लावला साबळे साहेबांना. साबळे साहेबांनी डॉक्टरांची टीम बोलवली, पंचनामा वगैरे झाला आहे, पण त्वरित या गरीब माणसांना त्वरित भरपाई मिळण्याबाबत, कारण आमचा समाज एवढा अत्यंत गरीब समाज आहे. कारण चार महिने पावसाळा संपल्यानंतर आम्ही गुजरातकडे मेंढ्या चारण्यासाठी जातो आणि बा बाकी उन्हाळ्यामध्ये पूर्ण गुजरातमध्ये आमच्या मेंढ्या असतात. त्यानंतर साक्रीकडनं मेंढ्या येत असताना नवापूरकडे जात असताना रस्त्यामध्ये मेंढ्या आमच्या चिरडल्या.
दादा, किती मेंढ्या गाभण होत्या?
जवळपास सतरा मेंढ्या गाभण होत्या आणि त्यात दोन एक मादे होते आणि चार एक येत लंगड्या करून टाकल्या आणि सतरा मेंढ्या जाग्यावर ठार करून टाकल्या आणि मेंढ्यांच्या पोटांमध्ये दोन दोन बच्चे होते.
मेंढ्या होत्या
नवापूर तालुका प्रतिनिधी शैल्या गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.